डॉ.एच.एन. सिन्हा कला व वाणिज्य महाविद्यालयात पदवी वितरण समारंभ संपन्न. पातूर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार डॉ.एच.एन. सिन्हा कला व वाणिज्य महाविद्यालयात पदवी वितरण समारंभ 2021 संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री केशवरावजी मेतकर, कार्यकारिणी सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती हे होते. मार्गदर्शक म्हणून माननीय श्री अशोक सिंहजी रघुवंशी, सदस्य, महाविद्यालय विकास समिती हे होते. प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री गुलाबरावजी टाले पाटील, सदस्य, महाविद्यालय विकास समिती, डॉक्टर कृष्णरावजी भुसकटे, सदस्य, महाविद्यालय विकास समिती, माननीय श्री दादारावजी देशमुख, आजीवन सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती, सामाजिक कार्यकर्ते भाई रजनीकांत, माननीय उदय शेंडे साहेब, डॉक्टर मेतकर, प्रभारी प्राचार्य डॉक्टर किरण खंडारे, कला शाखा विभाग प्रमुख डॉक्टर व्ही. जी. वसू, वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक एच. ए. एकबोटे, विज्ञान शाखा विभाग प्रमुख डॉक्टर संजय खांदेल विचारपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलित करून झाली. संगीत विभागाद्वारे प्राध्यापक मंगेश राऊत आणि चमू यांनी स्वागत गीत सादर केले. त्यानंतर पदवी वितरण समारंभाची सुरुवात विद्यापीठ गीत सादर करून झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय प्राचार्य डॉक्टर किरण खंडारे सर यांनी केले. प्रास्ताविकात त्यांनी महाविद्यालयाचा प्रगतीचा आलेख मान्यवरांच्या समोर मांडला. महाविद्यालय कशा पद्धतीने प्रगती करत आहे आणि त्यासाठी भविष्यकालीन योजना काय आहेत हे मांडले. नुकताच प्राचार्यपदाचा पदभार सांभाळल्यानंतर महाविद्यालयाच्या विकासासाठी नवनवीन योजनांची माहिती देखील त्यांनी यावेळेस दिली. त्यानंतर प्राचार्यांच्या हस्ते मान्यवरांना महावस्त्र प्रदान सोहळा पार पडला. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या पदवी समारंभाच्या मार्गदर्शक तत्वानुसार कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस तीनही शाखेतील विभाग प्रमुखांनी आपल्या शाखेतील विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यासाठी आमंत्रित केले आणि त्यांना पदवीचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माननीय दादारावजी देशमुख यांनी विद्यार्थ्यांना जीवनात यशस्वी होण्यासाठी कोणत्या मार्गाचा अवलंब करावा याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. माननीय उदय शेंडे यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होण्यासाठी विविध पुस्तकांची माहिती, वेबसाईटची आणि विविध नवीन योजनांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. त्यानंतर माननीय अशोकसिंह रघुवंशी सरांनी आपल्या भाषणामधून सांगितले की जीवनामध्ये यशस्वी होत असताना शिक्षणासोबतच आपल्या व्यवसायाची आणि व्यवसायभिमुख होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे याची माहिती देऊन जीवनात यशस्वी होण्यासाठी, प्रगती करण्यासाठी शिक्षणाची कास धरणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन केले. त्यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात माननीय केशवरावजी मेतकर यांनी सांगितले की जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक चांगला माणूस बनणे आवश्यक आहे. विविध उदाहरणांद्वारे विद्यार्थ्यांमधील कलागुण ओळखून आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी कशाप्रकारे यशस्वी व्हावे याचे आपल्या उत्कृष्ट अशा व्यक्तिशैलीतून विद्यार्थ्यांसमोर मार्गदर्शन केले. पदवी समारंभाचे त्यांनी कौतुक केले, कारण सर्व नियम संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठानुसार पार पडले. त्यांनी महाविद्यालयाच्या प्रशासनाचे, विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर दीपाली घोगरे यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अरविंद भोंगडे यांनी केले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. या प्रसंगी प्राध्यापक जगन्नाथराव अंधारे, प्राध्यापक अतुल विखे, प्राध्यापक सुरेश लुंगे, प्राध्यापक दादाराव गायकवाड, प्राध्यापक गजानन जवंजाळ, प्राध्यापक विवेक डिवरे, प्राध्यापक नलिनी खोडे, प्राध्यापक विजय उजाडे, प्राध्यापक राहुल माहुरे तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, बंधू भगिनी, शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अविनाश पोहरे, bureau chief, Akola.